नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काही दिवसापूर्वीच अशा काही गोष्टी चालू झाल्या की निवडणुका पुढे ढकला, काही दिवस पुढे ढकलल्यामुळे काय फरक पडणार आहे आणि बॅलेटवरती निवडणुका घ्या, म्हणजे व्ही व्ही पॅटवरती निवडणुका घ्या, अशा काही गोष्टी शक्य आहेत का येणाऱ्या काळामध्ये, हे सध्याच्या ग्रहमानानुसार <clears throat> आपण बघायचं आहे. सर्वांच्यासाठी सर्वात महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याला ज्योतिषशास्त्राविषयी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये भरघोस कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र अभिमान पुरस्कार मिळालेला आहे. चारच दिवस झाले या गोष्टीला, त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. वळूया आपल्या विषयाकडे. काल तारीख होती सोळा दहा दोन हजार पंचवीस आणि बऱ्याच जणांचे साधारण ठा कोणत्या वेळेला साधारण दोन ते अडीचच्या दरम्यानमध्ये व्हॉट्सअपला बऱ्याच जणांनी विचारलं, फोन करून विचारले की निवडणुका पुढे ढकल ढकलल्या जातील का, यावरती व्हिडिओ करावा आणि बॅलेटवरती निवडणुका होतील का यावरती बघावं. ज्योतिषशास्त्रामध्ये यावरती एक सुंदर असा पर्याय आहे की प्रश्न कुंडली मांडली जाते आणि प्रश्न कुंडलीवरून जातकाचा विषय समजून घेऊन त्यावरती होकारार्थी किंवा नकारार्थी उत्तर यावरून दिले जाते. तर चंद्र हा मनाचा कारक आहे ज्योतिषशास्त्रामध्ये, हे आपल्याला माहिती आहे. तर चंद्रावरून ह्या निर्णय घेतला जातो आणि बाकीचे ग्रहमान सुद्धा त्याच्यावरती अवलंबून आहेतच, म्हणजे परंतु पन्नास टक्के चंद्र या ग्रहावरून आपल्याला अंदाज बांधता येतो. तर यावेळची मी कुंडली बनवलेली आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी मकर लग्नाची कुंडली तयार होती. आणि समजा ज्या वेळेला चंद्र हा केंद्रस्थानामध्ये असतो त्यावेळेला नव्वद टक्के जातकाचं उत्तर हे होकारार्थी येतं. आता या ठिकाणी चंद्र कुठल्या राशीत आहे आपण बघायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठव्या स्थानामध्ये हा चंद्र आहे आणि चंद्र सिंह राशीमध्ये आहे आणि त्याच्याबरोबर तो केतू सुद्धा कुंडलीमध्ये आहे. याचा अर्थ असा आहे चंद्र आणि केतू यांची युती कुंडलीमध्ये होत आहे, प्रश्न कुंडलीमध्ये होत आहे.
केतू ग्रह आपल्याला माहिती आहे की निगेटिव्ह गोष्टींवरती जास्त परिणाम करतो आणि अशाबरोबर चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे मानसिकता लोकांची बिघडणे. आणि या प्रश्न जो विचारलेला आहे की निवडणुकांची तारीख पुढे ढकलली जाईल का, तर या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी नाही असं माझ्या दृष्टिकोनातून येत आहे, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून येत आहे. याचा आणखीन एक कारण असं आहे की शनी हा वक्री आहे आणि मीन राशीमध्ये या ठिकाणी आहे आणि शनी बरोबर नेपच्यून आहे. आता व्हीव्हीपॅट मशीन आणि बॅलेट पेपर हा जो विषय आहे, जर बॅलेट पेपर हा पूर्वीच्या काळी वापरला जायचा मतदानासाठी, परंतु आता व्हीव्हीपॅट मशीन म्हणजे मॉडर्न टेक्नॉलॉजी ही वापरली जाते. धरून चला उद्यापासून आपल्याला सांगितलं की उद्यापासून क्यू आर कोड सगळे बंद होणार आहेत, गुगल पे बंद होणार, फोन पे सर्व बंद होणार आहे, म्हणजे ऑनलाईन बँकिंग सगळं बंद होणार आहे आणि उद्यापासून तुम्हाला कॅशनेच व्यवहार करावे लागतील. तर अशा व्यक्ती पुन्हा आपण मागे येऊ शकतो का? तर टेक्नॉलॉजीमध्ये कोणीही मागे येऊ शकत नाही. तर पुढे जाऊन त्याच्यावर सुधारणा करणे हाच त्याच्यावरचा पर्याय ठरू शकतो. नाहीतर लाईट बिल भरायला लांग रांग लागेल, पाणी बिल भरायला रांग लागतील आणि पेट्रोलचा जाण्या येण्याचा खर्च हा सुद्धा निराळाच आहे. तर सांगण्याचा हा एक पन्नास टक्के प्रॅक्टिकलचा मुद्दा असा आहे आणि पन्नास टक्के ज्योतिषशास्त्राचा मुद्दा असा येतो की शनी हा जुन्या गोष्टी वापरण्यासाठी, म्हणजे जुन्या काळात म्हणजे सेकंड हँड अशा काही गोष्टी असतात, पडीक असतात, यावरती प्रभाव करणारा हा शनी आहे आणि तो सध्या मीन राशीमध्ये आहे, शत्रू राशीमध्ये आहे आणि तो या ठिकाणी तृतीय स्थानामध्ये येत आहे. जरी मागणी होत असली तरी सुद्धा या गोष्टी घडणे ज्योतिषशास्त्रानुसार या ठिकाणी मला सुद्धा अशक्य वाटत आहे आणि घडणं कठीण आहे. तर आपला याचा एक सार काय आहे की निवडणुकांची तारीख महाराष्ट्रातल्या निवडणुकांची पुढे जाईल का आणि त्याच्यानंतर व्हीव्हीपॅट मशीन भारतभर वापरले जातील का? व्हीव्हीपॅट मशीन वापरले जातील, परंतु बॅलेट पेपरवरती जे मतदान घ्या अशी मागणी होत आहे ती मात्र या ठिकाणी होणे मला अशक्य या ठिकाणी वाटत आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या ठिकाणी फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.